घनश्यामने बाहेर जावं असं वाटत होतं, कारण तो अतिशय विचित्र काहीतरी वागतो आतमध्ये मला आणि फार विचित्र चाळे चाललेले असतात आतमध्ये, जे मला खूप चुकीचं वाटतं. ते मांडीवर झोपणं वगैरे, की तो सूरज अटॅक करत होता आणि ती अभिजितला बोलली, "ए, बाजूला हो, माझा कॅमेरा अडवतोयस तू." आणि मला झालं की ह्या स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये तो कॅमेराला ब्लॉक करतो हे तिने बघितलं. मी तशी मैत्रीण नाही आहे की चल तू मैत्रीण आहेस तर तू जे करशील त्याला मी सपोर्ट करेन, मी अशी नाही आहे. म्हणजे एक दोनदा छोटे मोठे वादही झालेत आतमध्ये.
योगिता कशी आहेस आता?
मी आता मस्त मजेत.
तू दुसऱ्याच आठवड्यापासून मला घरी जायचंय म्हणत होतीस, त्याचं कारण काय होतं?
<laughs> बऱ्याच गोष्टी होत्या आतमधली भांडणं आणि लोकांचे बिहेवियर, त्यांची भाषा ही म्हणजे मी फार अशा लोकांमध्ये राहिले नाही, फार हे बघितलं नाही आहे. पण मला कल्पना असायला पाहिजे होती की आत मला अशी लोकं भेटतील. ती मे बी मी त्यासाठी प्रिपेअर्ड नव्हते मी त्यासाठी. आणि ते सगळंच माझ्यासाठी खूप ओव्हरवेल्मिंग झालं. मी खूप जास्त इमोशनली तिकडे खूप ड्रेन्ड झाले होते. तरीसुद्धा मला हेल्प केली, मला बिग बॉसने हेल्प केली, मला इतर जे आपले कंटेस्टंट्स आहेत त्यांनी हेल्प केली. आणि मी सुद्धा स्वतःला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत होते की मी हे करू शकते. पण तुम्हाला त्रास जर होत असेल तर उगाच खोटं कन्व्हिन्स करण्यात पॉईंट नाही आहे. ते मान्य केलं पाहिजे की हो मला त्रास होतोय आणि त्यासाठी हेल्प मागितली पाहिजे, जे मी केलं. आणि मी इथे आहे <laughs> सगळ्यांच्या कृपेने, प्रेक्षकांच्या आणि बिग बॉसच्या. सो मला काही दुःख नाही आहे. आणि माझ्या आयुष्याचं एम आहे की मला एक कलाकार म्हणून, एक अभिनेत्री म्हणून मला जगात नाव कमवायचं आहे, एक माणूस म्हणून मला छान आयुष्य जगायचं आहे. आणि त्या दोन्ही गोष्टी मला तिकडे होताना दिसत नव्हत्या. <laughs> सो आणि तो खेळ खूप चांगला आहे खरं तर, खूप एक इंटेलेक्च्युअल गेम आहे तो. पण फक्त डोकं नाही तर तुम्हाला एक मनाची तयारी, खूप इमोशनल स्ट्रेंथ हवी, तुम्हाला पॉलिटिक्स खेळण्याची धमक हवी आणि ते सगळं हवं. पण ते मे बी मला नाही जमलं कदाचित.
बरं, सौरभला भेटलीस तर त्याची रिॲक्शन काय होती? कारण तो तुला बाहेर खूप सपोर्ट करत होता.
त्याची रिॲक्शन तर खूप म्हणजे तो असा खूप इमोशनल झाला होता, खूप खुश होता की मी आले परत. कारण त्याने मला जाताना सांगितलेलं की फार अवघड असतं आतलं आयुष्य, तुला जमणार आहे का विचार कर, तू खूप इमोशनल आहेस, तू खूप वल्नरेबल आहेस, विचार कर, असं त्याने आधीच सांगितलं होतं. आणि माझा आतला त्रास त्याला कदाचित कळत होता आणि काही नाही, खुश होता तो. त्याने घरात बऱ्याच खूप आम्हाला प्लांट्स खूप आवडतात. सो जेव्हा मी आमच्या घरी गेलो तेव्हा त्याने खूप इतके प्लांट्स आणून ठेवले होते घरात. शेवटी मी त्याला म्हटलं आता बास, जंगल झालं आपलं घर. सो खूप खुश होता तो, मी खूप खुश होते त्याला बघून.
प्रेक्षकांनी तुला खूप प्रेम दिलं. जेव्हा तू सांगत होतीस की मला घराच्या बाहेर यायचं तेव्हा सुद्धा प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलं. पण तुला असं वाटतं का कुठेतरी नाराज केलंस म्हणून?
डेफिनेटली केलं. म्हणजे मी ह्याची खंत मला किती आहे ना हे तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. कारण जेव्हा लोकं एक्सपेक्ट करतात आणि तुम्हाला ते डिलिव्हर करता येत नाही आहे, त्याचा त्रास खूप होतो. आणि मला आतला वेगळा त्रास होता आणि ह्या अपेक्षेचा वेगळा त्रास होत होता. बाहेर आल्यानंतर पण मी जेव्हा एपिसोड बघत होते ना, मला तो एपिसोड बघतानाही जे काही बोललं जात होतं किंवा त्यांना ओरडताना ते लोकं हसतात आणि ते सगळं बघून फार कीव येते त्या लोकांची आणि फार राग येतो. तर त्या अपेक्षा होत्या, मान्य आहे मला. माझ्याही स्वतःकडून खूप अपेक्षा होत्या. तो अपेक्षाभंग मी केला त्यासाठी खरंच मनापासून सॉरी सगळ्या प्रेक्षकांना. आणि मला ट्रोल नाही केलं त्याबद्दल thank you. मला इतकं प्रेम दिलं त्याबद्दल thank you. माझे टास्क त्यांना आवडायचे, त्याबद्दल मला ॲप्रिशिएट केलं त्याबद्दल thank you. आणि राहिला प्रश्न प्रेक्षकांचा, तर मी आहे आता. प्रेक्षक कुठे नाही जात आहेत, मी कुठे नाही जाते. मी आहे, ते आहेत आणि त्यांना मी अनेक माध्यमांमधून मी त्यांना एंटरटेन करू शकते आणि मी डेफिनेटली ते करेन. त्यामुळे आता मी खरी मैदानात उतरली आहे. त्यामुळे आता मी आहे आणि प्रेक्षक आहेत.
तू बाहेर पडली नसतीस तर आता घरातला कोणता सदस्य बाहेर जावा असं वाटत होतं का तुला?
बाहेर हां, मला घनश्यामने बाहेर जावं असं वाटत होतं, कारण तो अतिशय विचित्र काहीतरी वागतो आतमध्ये. मला कळतच नाही, म्हणजे तो माणूसच मला कळलं नाही काही फार. आणि फार विचित्र चाळे चाललेले असतात आतमध्ये, जे मला खूप चुकीचं वाटतं. ते मांडीवर झोपणं वगैरे, ते फार विचित्र आहे ते. काय म्हणजे त्याची गरज नाही आहे आणि मे बी ते टीव्हीवर दिसण्यासाठी केलं जाते, तर अशा लोकांची नाही आहे त्या, अशा लोकांनी राहू नये त्या घरात. ह्या प्रकारचा हे असं एंटरटेनमेंट नको आहे प्रेक्षकांना आपल्या. ते एक्सपेक्ट करत नाही, त्यांना ते आवडतही नाही आहे. ते घरातही आम्हालाही आवडत नव्हतं, ते बाहेरही लोकांना आवडत नाही आहे. त्यामुळे अतिशय युजलेस आहे ते. आणि घनश्यामने I think तो येईल आणि पुढच्या काही आठवड्यात प्रेक्षक बाहेर काढतील त्याला.
आता मला तेच विचारायचं होतं, कारण एक आजच प्रोमो आउट झालाय ज्यात त्या दोघांचं ना, निक्की आणि घनश्यामचं भांडण झालं जोरात, आणि असं वाटतंय का ते दोघं वेगळे होतील आता एकमेकांपासून?
काही सांगता येत नाही हो. मला खरंच नाही सांगता येणार हे. म्हणजे जर मला या गोष्टी कळल्या असत्या तर कदाचित मला आत खेळता आलं असतं. नाही कळत. म्हणजे आता जो भांडताना दिसतोय तुम्हाला तो संध्याकाळी जाऊन त्यांच्या कुशीत जाऊन रडत असेल. हे असं तो खेळ आहे, अशी ती लोकं आहेत. सगळीच अशी नाही आहे डेफिनेटली. पण ह्या ज्या दोन लोकांची तुम्ही नावं घेतली, घनश्याम आणि निक्की, ह्यांच्याबद्दल तर मी काही नाही सांगू शकत. मला त्या लोकातील माणसंच कळली नाही आहेत ते. Because Nikki म्हणजे मी काल एपिसोड बघताना बघितलं की तो सूरज अटॅक करत होता आणि ती अभिजितला बोलली, "ए, बाजूला हो, माझा कॅमेरा अडवतोयस तू." आणि मला झालं की ह्या स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये तो कॅमेराला ब्लॉक करतो हे तिने बघितलं. म्हणजे ती हुशार आहे ह्याबद्दल तर I give it to her की ती आहे हुशार. ती सीझन खेळून आले त्यामुळे तिला सगळं माहिती आहे. कोणता कॅमेरा माझ्याकडे बघतोय. ती घाबरली होती की सूरजने अटॅक केला होता, फ्राईज वाचवायची होती आणि त्या दरम्यान ती त्याला बोलली की कॅमेरा माझा ब्लॉक करू नको आणि दिसलंय कॅमेऱ्यात. <laughs> आणि त्यामुळे काय सांगता येत नाही हो, ही भांडणं किती खरी आहेत, किती फेक आहेत, काय ते आता बघू आपण पुढे काय होतंय.
बरं, या सीझनचे टॉप 5 तुला कोण वाटतंय?
निक्की असेल. म्हणजे माझी इच्छा नाही की तिने असावं, पण मला ज्या पद्धतीने ती खेळते, तिला गेम माहिती आहे, सो कदाचित ती असेल. अभिजित सावंत असेल, DP दादा असतील, सूरज डेफिनेटली असेल आणि अंकिता असेल.
तर घरात आर्यासोबत आज बॉन्डिंग खूप छान झालेलं, अगदी जाताना ती खूप रडली तुमच्याबद्दल. काय सांगायला आवडेल आर्याबद्दल? आणि तुमच्यामध्ये ऑफस्क्रीन किंवा जे आम्हाला दिसले नाहीत असे काही किस्से घडले होते का?
हो, आम्ही दोघींनी <clears throat> मॅनिफेस्टेशनवर खूप बिलीव्ह आहे आमचा. आम्ही खूप त्यात बिलीव्ह करतो आणि त्यावर आम्ही खूप डीप लेवलचं डिस्कशन केलेलं, एकमेकांसोबत व्ह्यूज शेअर केले होते. माझा काय अभ्यास आहे, तिचा काय अभ्यास आहे, हे I don't think दाखवलं गेलं असेल. पण आम्ही खरंच खूप चांगले फ्रेंड्स झालो होतो. माझी पूर्ण लव्ह स्टोरी तिला मी सांगितली होती, कसं सौरभने प्रपोज केलं होतं, कसं आमचं लग्न झालं होतं, आम्ही कसे भेटलो, हे सगळं म्हणजे आम्ही खूप शेअर केलं होतं. तिने पण तिच्या पर्सनल लाईफच्या काही 1-2 गोष्टी शेअर केल्या होत्या. त्यामुळे खरंच आम्ही खूप क्लोज आलो होतो.
ती जिथे चुकायची तिथे मी तिला सरळ तोंडावर सांगायचे, की "बाबा हे, हे तुझं चुकलं, हे मला नाही आवडलं." त्यामुळे मी तिला आधीच पहिल्या दिवशी क्लिअर केलेलं, की मी तशी मैत्रीण नाहीये, की चल तू मैत्रीण आहेस तर तू जे करशील त्याला मी सपोर्ट करेन. मी अशी नाहीये. म्हणजे एक दोनदा छोटे-मोठे वादही झालेत आतमध्ये, पण ते डेफिनेटली त्या वरच्या लेव्हलला ते वाद कधी नाही गेले, कारण मी तशी नाही आहे. मला असं वाटलं, की हे वाद खूप पुढे जाते, तर मी त्या सिच्युएशनमध्ये मी उठून निघून जायचे. जे करणं खरं तर त्या घरात चुकीचं आहे. ते अव्हॉइड करणं चुकीचं आहे त्या घरात. कारण त्या घरात तिथे तुम्हाला काय फील होतंय, तो मानवी भावनांचा खेळ आहे. राग आहे तर रागही व्यक्त करणं तितकंच इम्पॉर्टंट आहे. आणि मी मी माझ्या पर्सनल लाईफमध्ये हे करते. मला असं वाटलं की हा वाद खूप एक्स्ट्रीम लेव्हलला चालला तर मी उठून लांब निघून जाते. मी शांत करते स्वतःला. कारण पर्सनल लाईफची गोष्ट वेगळी असते. पण ते बिग बॉसचं घर आहे, तर तिकडे हे करणं बरोबर नव्हतं. पण हां, गोड आहे ती मुलगी आणि ती पण ॲक्चुअली टॉप 5 मध्ये जाऊ शकते. जर ती अजून जरा छान व्यवस्थित व्यवस्थित खेळली, तर ती सुद्धा टॉप 5 मध्ये जाऊ शकते. ती खूप हुशार आहे.
बरं, कोणता एक असा सदस्य आहे का जो असं सुरुवातीला वेगळा वाटला आणि आता खूप छान किंवा वेगळे वेगळे हे झाले, समज वेगळा झाला आणि आता वेगळा आहे, असं कोण आहे?
वैभव मला आला तेव्हा खूप स्ट्राँग वाटला होता. म्हणजे तो काय होतं ना, तुम्ही फिजिकली स्ट्राँग असलात ना, की तो एक अपिअरन्स तुमचा एक ऑरा बनून जातो, की अरे हा टास्क छान खेळेल त्यामुळे सगळं. पण तो टास्कही छान खेळला नाही ऑनेस्टली बोलू तर. कुठलाच टास्क तो छान खेळला नाही. त्याने त्याच्या फिजिकल स्ट्रेंथचा सुद्धा वापर केला नाही आणि गेम वाईज तर तो जे खेळतोय ते तर अतिशय चुकीचं दिसतंय, चुकीचं आहे. आत्ता लास्ट एपिसोडमध्ये त्याला गद्दारचा जो टॅग दिला गेला, त्याने इतकी गद्दारी केली आमच्या टीम बी बरोबर आणि तो तो क्लिअर कळत होता. ॲक्चुअली ते सरांनी सांगायच्या आधीच आम्हाला कळलं होतं, की हा चिडलाय, हा फेअर खेळला नाहीये. सो ते दिसत होतं आणि ते खूप घाण दिसतंय आणि त्याला ॲक्चुअली टॉप 5 मध्ये मी बघत होते. पण ह्या थर्ड वीक नंतर तो टॉप 5 काय, तो बॉटम 5 मध्ये आता मी बघते त्याला. कारण अजिबातच तो काहीच स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाहीये.
बरं, इरिना आणि त्याच्या बॉन्डिंगबद्दल काय वाटतंय आता? म्हणजे फेक आहे, खरं आहे, तुम्हाला काय वाटतं?
मला फेक वाटतं. बाकी आता प्रेक्षक ठरवतील.
आता नक्कीच प्रेक्षकांना तुझा नवीन लुक किंवा नवीन काय जे काही असेल मनोरंजनाचं नवीन माध्यम ते नक्कीच अनुभवायला आवडेल. Thank you so much.
Thank you, thank you.